नमस्कार भारत, W H news digital मध्ये तुमचे स्वागत आहे. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, वाडी, नागपूर. आम्ही नेहमी असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो की सामाजिक, क्राईम असो की भ्रष्टाचार, अन्याय असो वा अत्याचार, आम्ही निर्भयपणे देतो बातम्यांना महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. ऐकूया आजची पत्रकार परिषद.
छाया खोब्रागडे आणि आमच्यासोबत आहेत अ, सु- सुधांशु मोहोड, अपेक्षा अमीन दिवाण, अ, सारिपुत्त, मिलिंदराव पखाले, सुषमा भड आणि देशमुख जय जयश्री देशमुख या अ, मराठा महासेवा संघाच्या आहेत. ओबीसी महा ओबीसी महासंघाच्या सुषमा भड, मराठा सेवा संघाच्या अ, मो- अ, जिजाऊ ब्रिगेडच्या अध्यक्ष आहेत ताई देशमुख ताई. अ, आम्ही आणि स्वागत. एक अत्यंत गंभीर अशा विषयावरती आम्ही आज ही प्रेस आयोजित केलेली आहे. त्याचे दोन विषय वेगवेगळे आहेत, परंतु दोन्ही विषयाला संबोधित करताना एक गोष्ट प्रकर्षाने की आम्ही कुठल्याही अ, राजकीय पार्टीचे लोक नसून एक या सामाजिक चळवळीतले सगळे अ, ज्येष्ठ नागरिक आणि चळवळ सामाजिक चळवळीत वावरणारे लोक आहोत. त्यामुळे आम्हाला एक गोष्ट प्रकर्षाने ही जाणवत होती की सतरा तारखेला जी दंगल झाली त्या दंगलीमध्ये आमच्या शहरामध्ये, म्हणजे आम्ही आता इतक्या वर्षी या शहरात राहतो तर असा इतिहास आहे की या शहरात कधीही अशा प्रकारच्या दंगली झालेल्या नाही आहेत आणि इतकं सौहार्दाचं वातावरण नागपूर शहरात राहिलेलं आहे. वैचारिक देवाणघेवाण झाली असेल, परंतु अशा प्रकारची दंगल झालेली नाही आहे. या दंगलीमध्ये जे काही घडलं त्याची निष्पक्ष न्यायालयीन चौकशी व्हायला पाहिजे आणि जे निरपराध लोक आहेत, जे अंडर एटीन लोक आहेत, अशा लोकांना जे अ, या दंगलीमध्ये अ, जे काही दुःख भोगावं लागत आहे याची पण चौकशी व्यवस्थित झाली पाहिजे. ही आमची एक मागणी म्हणून आम्ही काल सी पी ऑफिसला म्हणणं मांडायला आम्ही आदल्या रात्री त्यांची एक अ, काय म्हणतात त्याला, एक प्री त्यांची मुलाखत घेऊन आम्ही त्यांची व्यवस्थित आमची अपॉइंटमेंट घेतली आम्ही त्यांची. आणि त्यांच्या ऑफिसच्या लोकांनी, सी पी ऑफिसच्या लोकांनी ती अपॉइंटमेंट आम्हाला, तुम्हाला दोन वाजताची अपॉइंटमेंट नाही असं म्हटलेलं नाही आहे कुठेही त्यांनी आम्हाला. आणि त्याच्यामुळे आम्ही जवळपास शहरातले चाळीस पन्नास लोक काल सी पी ऑफिसला भेटायला गेलो. त्याच्यामुळे नागेश चौधरीसारखे ज्येष्ठ नागरिकांपासून सर्वच लोक चळवळीतले लोक तिथे होते. आम्ही त्यांना जेव्हा विचारायला गेलो तर तेव्हा त्यांना त्यांचं असं म्हणणं होतं की तुमचं कुठेही अपॉइंटमेंटमध्ये जी त्यांची यादी होती त्या यादीमध्ये तुमचं नाव नाही आहे.
आणि आम्हाला आश्चर्याचा धक्का बसला की त्यांनी आम्हाला हे सांगितलंच नाही की तुम्हाला अपॉइंटमेंट देत नाही आणि सी पी साहेबांना वेळ नाही, हे आम्हाला न सांगितल्यामुळे आम्ही सगळी लोक इथे जमा झालेलो आहोत. आणि त्यांचं काम होतं की समजा सी पी साहेबांना वेळ नाही आहे तर त्यांनी किमान त्यांचा कोणी असिस्टंट, कोणीतरी एक माणूस डेप्यूट करायला पाहिजे होता आणि ते त्या आमच्या शिष्टमंडळाला त्यांनी भेट द्यायला पाहिजे होती. परंतु तसं काहीही न करता ते आम्हाला सांगतात आहेत की तुम्ही तुमची अपॉइंटमेंट होती, तुम्ही कसे काय आला. आणि मग आम्ही त्यांना म्हटलं की आम्हाला तुम्ही सांगितलेलंच नाही असं, म्हणून आम्ही आलेलो आहोत, तर किमान कोणी असेल तर त्यांना बोलवा तुम्ही आणि आमचं म्हणणं ऐकून घ्यायला कोणीतरी अधिकारी पाहिजे की नाही पाहिजे ज्या एवढे लोकांना. तर तेव्हा त्यांनी गडबड सुरू केली की नाही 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 असं झालं तसं झालं, मग त्यांना पी आर एला बोलवा, मग कोणी साहेब आला ते बघा. म्हणजे केवळ एक तासभर ते आम्हाला झुलवत राहिले. याचा अर्थ असा की आम्ही सामाजिक चळवळीतल्या लोकांनी एक साधी सीपींना भेट घ्यायचं म्हणजे आम्हाला इतका त्रास कालच्या मनस्ताप झाला काल आम्हाला की इतके ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ चळवळीतले कार्यकर्ते, सामाजिक चळवळीतले मान्यवर लोक त्या ठिकाणी असतानाही जर का या सी पी ऑफिसमध्ये तुमचं कॉग्निझम घेतल्या जात नसेल तर याचा अर्थ काय आहे? मग नंतर आम्हाला कळलं की या आधी पण काही लोक, सामाजिक चळवळीतले लोक सतराच्या दंगलीवरती सीपींना भेटायला गेले, त्यांना सुद्धा भेट दिलेली नाही. मग आम्ही चौकशी केली तर आम्हाला कळलं की त्याच्या आधीच जो दोन तारखेला मोर शांती मार्च आहे ते एक वाजता शांती मार्चच्या लोकांसोबत सी पी साहेबांनी मिटिंग घेतलेली होती. मग आम्हाला असं म्हणायला पाहिजे की दोनची वेळ नाही, तुम्ही एकला या, दीडला या, आम्ही एक वाजता दीड वाजता आलो असतो. परंतु आम्हाला भेट नाकारणे याचा अर्थ असा वाटतो आम्हाला, आम आमचं कालच्या दिवसभरातलं जे आकलन आहे ते असं वाटतं आम्हाला की सीपींना या विषयावरती सामाजिक चळवळीतल्या लोकांनी अजिबात बोलू नये आणि ही दहशत जी निर्माण झालेली आहे ही शहरात शांतता निर्माण करायचं जे काम आम्ही चालवलं होतं त्या शांतता निर्माण करण्याच्या कामामध्ये सी पी साहेबांना जरासाही इंटरेस्ट नाही आहे आणि त्यांना म्हणजे दखलच घ्यावीशी वाटत नाही. याचा अर्थ असा आहे की ते आम्हाला कुठल्याही गिनतीमध्ये मोजत नाहीत आणि हा निषेध करायला आज या ठिकाणी आम्ही कॉन्फरन्स घेतलेली आहे. की आजपर्यंतचा आमचा असा अनुभव आहे की अनेक आंदोलनं केली आम्ही आणि सीपींना जर वेळ मागितली की आजपर्यंत या सगळ्या सीपींनी आम्हाला कितीही गडबडीत असले तरी भेट दिलेली आहे, आम्ही कधीही परत गेलेलो नाही आहे. आणि या सीपींना काय झालं की दोन दोन तीन तीन डेलिगेशन या त्याच्या आधी अनेक लोकांना भेटी दिलेल्या आहेत त्यांनी, असं नाही की त्यांना भेटी दिलेल्या नाहीत म्हणून, परंतु हे सामाजिक चळवळीतले शांततामय वातावरण करणाऱ्या पुरोगामी लोकांना त्यांनी भेट नाकारली ही या सबंध महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या पुरोगामी लोकांचा अपमान आहे आणि म्हणून आम्ही सीपींचा आणि पोलीस डिपार्टमेंटचा आम्ही निषेध या ठिकाणी व्यक्त करतो. बघायला.
चाळीस वर्षापासून कामं सामाजिक क्षेत्रात काम करणारी, राजकीय क्षेत्रात काम करणारी आम्ही जी मंडळी गेलो होतो आणि अपॉइंटमेंट असूनसुद्धा त्यांनी भेट नाकारली. त्यांच्याकडे एक जे महत्त्वाचं कारण होतं ते महत्त्वाचं कारण होतं की प्राईम मिनिस्टर येणार, पण प्राईम मिनिस्टर येणार असं जर कारण होतं तर ते सहजपणे दुसऱ्या त्यांच्या डेप्यूट करू शकत होते, दुसऱ्या त्यांच्या ज्युनियर ऑफिसरला की यांच्याशी भेटा, किंवा त्यांना जर त्याची थोडी तरी जर कळकळ असती, थोडी तरी त्यांना लोकशाहीची चाड असती तर त्यांनी हे म्हटलं असतं की तुम्ही तीन तारखेला भेटा, तुम्ही चार चार तारखेला भेटा. पण ह्या दोन्ही जे ऑप्शन्स होते, जे इझी ऑप्शन्स होते ते त्यांनी केले नाही, म्हणून त्यांचा आम्ही निषेध व्यक्त करतो. आणि मला असं वाटतं की तुम्ही पत्रकार मंडळीसुद्धा बघता की सतरापासूनचं जे इन्व्हेस्टिगेशन झालेलं आहे ते कसं झालेलं आहे हे जर बघितलं तर ते अतिशय दमनकारी झालेलं आहे, ते पूर्ण एकांगी झालेलं आहे. त्याचे मी दोन उदाहरणं तुम्हाला देतो की सगळ्यांना आपल्याला माहीत आहे की कोणी जर माणूस मरत असला, तो ॲक्सिडेंटल परिस्थितीत जर मरत असला तर त्याचं डाईंग डिक्लेरेशन घेतात. इथे डाईंग डिक्लेरेशन इरफानचं घेतलेलं नाही आणि डाईंग डिक्लेरेशन हे सेक्रेट असतं, ते इतकं महत्त्वाचं असतं की डाईंग डिक्लेरेशन घेताना फक्त पोलीस नसतात तर ज्युडिशियल ऑफिसर असतो आणि डाईंग डिक्लेरेशनवर कुठलंही कोर्ट, म्हणजे आपल्या इथलंच नाही तर जगातलं कुठलंही कोर्ट त्याच्यावर विश्वास ठेवतं. तर हे महत्त्वाचा त्याच्यातला लॅक्युना आहे की डाईंग डिक्लेरेशन घेतलं नाही. तो जो मर्डर झालेला आहे त्या मर्डरचा आमच्या माहितीप्रमाणे फक्त एक एक अरेस्ट झालेली. अजून दुसऱ्यात आम्ही तीन चार याच्यात मुद्दे लिहिलेले आहेत, त्याच्यानंतर काही मित्रांनी आम्हाला सांगितले की तुमच्यापैकीच जी काही मंडळी आहे त्या मंडळींपैकी त्यांच्यावर हे रॉयट्स इन्स्टिगेट केले म्हणून आरोप ठेवून ते त्याची कुठलीही शहानिशा न करता, त्याची टाईमलाईन न पाहता तीन you YouTubers फक्त ते मुस्लिम समाजाचे आहेत म्हणून त्यांना अरेस्ट केलेली आहे. अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जो ट्रिगर जे आहे याचं, या इन्सिडंटचं जे ट्रिगर आहे त्याचं जे इन्व्हेस्टिगेशन व्हायला पाहिजे, त्याचे व्हिडिओज अवेलेबल आहेत, त्याचं प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन झालं नाही आणि त्याचं टाईमलाईनप्रमाणे इन्व्हेस्टिगेशन व्हायला पाहिजे. तर हे सगळं जो हा बायस दिसतोय, जो अपरंटली बायस दिसतो, तुम्ही वर्तमानपत्रातल्या बातम्या जरी पाहिल्या तरी हा बायस दिसतोय आणि त्या बायसचाच परिणाम असा आहे की आम्ही इतकी महत्त्वाची शहरातली मंडळी तिथे जाऊन सुद्धा आम्हाला ते भेटले नाही, म्हणून आम्ही सीपींचा धिक्कार करतो, निषेध करतो. आणि ह्या सगळा जो इन्सिडंट आहे, हा सगळा इन्सिडंट जो आहे त्याची पूर्ण चौकशी व्हावी, त्याची ज्युडिशियल चौकरी चौकशी व्हावी, त्याची एक रिटायर्ड हायकोर्ट जजेसच्या मार्फत त्याची चौकशी व्हावी, म्हणजे सगळं सत्य समोर येईल. कारण नागपूर शहर हे अतिशय शांतताप्रिय शहर आहे, हे बहुभाषिक शहर आहे, हे बहुधार्मिक शहर आहे, हे बहुप्रांतीय शहर आहे, इथे अनेक भाषा बोलणारे लोक आहेत, पण असे इन्सिडंट आतापर्यंत कधीही झालेले नाहीत किंवा जर झाले तर त्याच्याबद्दल तेव्हाच्या तेव्हा ॲक्शन झालेली आहे. सकाळी जर तुमचा इन्सिडंट होत असेल बारा साडेबारा वाजता, तिथे हजर असलेल्या लोकांनी सांगितलं, शेजारच्या लोकांनी सांगितलं की बारा साडेबारा वाजताचा इन्सिडंट आणि संध्याकाळी सातपर्यंत त्याच्यात काहीही ॲक्शन झाली नाही आणि संध्याकाळी सातपर्यंत ॲक्शन झाली नाही म्हणून सगळं शहरात फ्लेअरअप झालं, म्हणून सगळा स्फोट झाला.
तर हे सगळं आपण जी नागपूर शहरात राहणारी मंडळी हो, हे आपणही समजलं पाहिजे की हे शहर फक्त काही शहर पेटवून देणाऱ्या मुठभर लोकांचं नाही, हे शहर माझंही आहे, या शहरावर माझंही प्रेम आहे, या शहराला मीही काही दिलेलं आहे आणि या शहराने सुद्धा मला काही दिलेलं आहे. म्हणून आपली सगळ्यांची जबाबदारी आहे, तुमच्या पत्रकार बंधूंची सुद्धा तयारी ही मानसिकता पाहिजे की हे आपण थांबवलं पाहिजे आणि जो कोणी हे करत असतील त्याच्यावर आपण रोख लावली पाहिजे. येईल असं मला कधीतरी वाटलं नव्हतं. तर ज्या पहिल्या दिवशी गृहमंत्री मुख्यमंत्री म्हणतात की बुलडोझरनी पाडून दुसऱ्या दिवशी दिवशी जर फहीम खानचा त्याचा काहीही दोष असेल, पण त्याचा जर घर दुसऱ्या दिवशी जर पडत असेल, जे पहिल्या दिवशी फडणवीस बोलले ते दुसऱ्या दिवशी जर एक्झिक्यूट होत असेल तर याचा अर्थ सरळ आहे ना, तुमचा प्रश्न जर तुम्ही विचारता त्याचाच त्याचं उत्तर आहे.
तुम्हाला असं वाटतं का की नागपूर शहराचे पोलीस आयुक्त हे दंगाई यांना वाचवण्याचं काम करत आहे?
ते दंगाई यांना वाचवण्याचं काम करत आहेत की ते अजून ज्यांनी दंगा केला त्यांना वाचवण्याचं काम करत आहेत? त्याचा परिणाम हा दिसतो की जर ते एक माणूस व्यक्ती मेला आहे, कोणालाही अगदी रस्त्यावरच्या माणसाला जर तुम्ही विचारलं की डाईंग डिक्लेरेशन हे सेक्रेट डिक त्याचं स्टेटमेंट असतं, त्याच्यावर कोणताही कोर्ट अविश्वास ठेवत नाही. तर साधं डाईंग डिक्लेरेशन जेव्हा तो तीन दिवस तिथं हॉस्पिटलमध्ये असताना, मेयो हॉस्पिटलमध्ये असताना जर त्याचं डाईंग डिक्लेरेशन सुद्धा होत नाही, त्याचा अर्थ काय?
हा, ज्या संघटनेने हे आंदोलन केलं, तुम्हाला असं वाटतंय का की त्यांचं आंदोलन फसलं म्हणून त्यांनी इतर समाजाला बोलण्याचा प्रयत्न
नाही, त्यांच्या डोक्यात काय आहे ते त्यांना माहीत, ते मी त्यांच्या डोक्यात पाहू शकत नाही. पण जे मला ॲपरंटली वरून दिसतं की बारा वाजता साडेबारा वाजताचा जो इन्सिडंट आहे आणि त्याचा जो स्फोट आहे तो सात वाजता झालेला आहे, या दोन दोनच ज्या तो जर बाबींचा तुम्ही विचार केला तर कोणताही रिझनेबल माणूस म्हणेल की बा याच्यात मधल्या काळात त्याच्यावर ॲक्शन व्हायला पाहिजे होती.
मागणी?
सर, एक्शन नहीं होगा तो क्या जला देंगे शहर को?
हा?
एक्शन नहीं होगा तो शहर को जला देंगे क्या?
नहीं नहीं नहीं, वो तो जो जिन्होंने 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 बाद में जो एक्शन किया है, नहीं नहीं, हम किसी को भी सपोर्ट नहीं कर रहे।
तो आप जलाने वालों को सपोर्ट कर रहे हैं क्या?
हम ये बोल रहे हैं कि जो आउट ऑफ वे जिसने काम किया है उसके ऊपर एक्शन होना चाहिए और वो इक्वली होना चाहिए. जलाना, अगर मैं बोलता हूं कि मेरा
आप बोल रहे हैं कि जैसे बारह बजे तक हुआ और सात बजे तक कार्रवाई नहीं हुई, इसलिए उन्होंने जला दिए।
जो
देखो, एक सेंसिटिव मुद्दा सबको पता है कि ऐसी चीजें जहां पूरे शहर में हो रही है, देश में हो रहा है, पूरे देश में हो रहा है कि इस, इस तरह के सेंसिटिव मुद्दे पर चर्चा हो रही, तो हमारे पुलिस का पहला कर्तव्य होता है कि जिस सेंसिटिव मुद्दे पर चर्चा हो रही उस चर्चा को पहले सेंसिटिवली उसको डील करना चाहिए. ये होना चाहिए कि नहीं होना चाहिए, समझते हैं ना? अगर इतना इतना डिले हो रहा है, बारह बजे से सात बजे तक अगर एक सेंसिटिव मुद्दे के ऊपर डिले हो रहा है, इसका मतलब क्या होता है? आप समझदार हो, समझ सकते हैं इसका मतलब क्या होता है करके. सुधांशु जी बोलते हैं.
प्रदेश कार्याध्यक्ष संभाजी ब्रिगेड. या सर्व अ, प्रेस कॉन्फरन्स आणि सीपींना भेटणं या सर्वांचा एकच मुद्दा आहे की जी काही पोलीस प्रशासन हे सर्वांसाठी समान असलं पाहिजे आणि सर्वांना समानतेने त्यांनी डील केलं पाहिजे. गुन्हेगार कोणीही असो, गुन्ह्यासारखी स्थिती असेल तर त्याच्यावर त्या पद्धतीने ॲक्शन तेव्हाच घेतली पाहिजे. जर पोलीस प्रशासन वेळेत ॲक्शन घेत नसेल तर पोलीस प्रशासनच संशयाच्या घेऱ्यात येते. ती का घेत नाही ॲक्शन? म्हणजे वाट पाहत आहे का की कोणी जाळेल, कोणी दगडफेक करेल? म्हणजे ज्यांनी ती ॲक्शन घेतली त्यांच्यावर काहीच करायचं नाही आणि ज्यांनी रिॲक्शन घेतली त्याला धरपकड करायची. हा जो ट्रेंड चालू आहे भारतामध्ये की कोणीतरी उकसवते, ज्यांनी ते रोखलं पाहिजे तो शांत राहतो, म्हणजे तोही जसं अबेटमेंट इन क्राईम म्हणजे पार्टिसिपेशन इन क्राईम किंवा पार्टिसिपेशन इन रॉंग डुईंग, मग ज्यांनी ॲक्शन घेतली पाहिजे तो जर शांत राहत असेल तर तो त्याला सपोर्टच करतो असं म्हणायला हरकत नाही ना. हाच मुद्दा आहे. समानतेने डील करा. भारत संविधानाने चालणारा देश आहे, संविधान सर्वांसाठी आहे, पोलीस प्रशासनावर ते जपण्याची जबाबदारी आहे. पोलीस प्रशासन जर भेदभाव करतं, याच्यात सगळं दिसतं की भेदभाव होता आणि तोच या सगळ्या प्रेस कॉन्फरन्सचा, कालच्या सीपींना भेटण्याच्या याचा सगळा मुद्दा होता.
सर, हे महाराष्ट्रात हे जे आता सगळे डोके कोणा खराब केले आहे. सुरुवातीला छावा चित्रपट आला. छावा चित्रपटामध्ये जो काही इतिहास दाखवलेला आहे, शेवटी छत्रपती संभाजी महाराजांवर ज्या क्रूरतेने मारले होते, त्याच्यामुळं काही अं, लोकांचं अं, म्हणजे हे भडकले, त्या त्यावरूनच मग तो विधानसभेत सुद्धा मुद्दा गाजला. अं, अबू आझमीने अं, औरंगजेबाला अं, तुषार म्हटलं, त्याच्यावरून पण नंतर विधानसभेत म्हणजे चर्चा झाली. त्यानंतर मग इकडे आंदोलन झालं.
कसं आहे, शिवछत्रपतींच्या इतिहासाला विकृत करण्याचं काम तीनशे साडेतीनशे वर्षापासून होत आहे, तीनशे वर्षापासून होत आणि ते निखाऱ्यांना हवा देण्याचं काम मधून मधून होते.
नेमकी सुरुवात मग.
ते छावा चित्रपटांनी परत हवा दिली त्या निखाऱ्यांना. उगाचच काहीतरी लिहून ठेवायचं, चुकीचं करायचं, त्याचं समर्थन करायचं, या गोष्टीला आता तरी आता समाज मोठ्या प्रमाणात शिक्षित झालेला आहे, समाजालाही कायद्याचं ज्ञान झालेलं आहे, समाजातलेही लोक प्रशासनात गेलेले आहेत, सर्व समाजातले. तर मग याचं भान ठेवून सगळं झालं पाहिजे ना. आपण आपण विश्वासाने बघतो प्रशासनाकडे, पोलीस प्रशासनाकडे, शासनाकडे. जर ते कमकुवत होत असेल, आज हा तर जिल्हा म्हणजे मुख्यमंत्र्यांचा, गृहमंत्र्यांचा जिल्हा आहे, मग किती मोठी जबाबदारी आहे आणि ते मग फेल होत आहे ना. हे इतर कुठल्या जिल्ह्यात झालं असतं तर तेही समर्थनार्थ नाही आहे, पण गृहमंत्र्यांच्या आणि मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातच होत आहे, तेही शहरात, मग तर खूपच मोठा लाजीरवाणी गोष्ट आहे. एक नागरिक म्हणून तर मला तर शर्मेने माझी मान खाली जाते.
उत्तर प्रदेश पॅटर्न इकडे महाराष्ट्रात राबवला जात आहे. उत्तर प्रदेश पॅटर्न
हिंसेचा पॅटर्नला काही नाव देऊ नका साहेब. हिंसेचा पॅटर्न हिंसेचा पॅटर्न असतो.
बुलडोजर वगैरे जे आलंय, बुलडोजर चालत आले.
हे सगळं जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे ना. ऍक्शन करणाऱ्याच्या घरावर बुलडोजर फिरलं का आणि रिॲक्शन देणाऱ्याच्या घरावर बुलडोजर फिरवताय, तर ऍक्शन करणारा जास्त दोषी आहे रिॲक्शन देणाऱ्यापेक्षा. रिॲक्शन देणारा आपला बचाव करतोय, कारण की त्याला काहीच मार्ग दिसत नाहीये. सात सात तास तो कायद्याची वाट पाहतो की माझं प्रोटेक्शन करायला, आणि सात तासही कायद्याचं, रात्र कशी काढायची साहेब? रात्री काही झालं तर काय करणार? सात नंतर रात्र होते, रात्री नंतर जर काही झालं रात्रीतून तर मग कोण जबाबदार घेणार? जर दिवस दिवसा ढवळ्या जर आपलं प्रशासन आपल्याला प्रोटेक्ट करू शकत नाही तर रात्रीची खात्री कशी? असा प्रश्न येतो ना. त्या ज्या समाजावर तो होतो हल्ला त्याला ती भीती वाटते ना. आपल्या बचावासाठी तर माणूस बाहेर निघेल ना, जर कोणीच बचाव करत नसेल.
फिल्म के फिल्म के जो निर्माता है, आपका कहना है कि फिल्म की वजह से लोगों की भावनाएं भड़की है।
मेरा नहीं है कहना.
जी जी
जी जी मेरा फिल्म का मेरा कोई संबंध नहीं, मैंने देखी भी नहीं वो फिल्म, क्योंकि वो एक कादंबरी पे आधारित है और कादंबरी कोई इतिहास नहीं रखता.
तो क्या तो क्या निर्माताओं के ऊपर में भी आप कार्रवाई की मांग कर रहे हैं?
नहीं, मेरा कोई उसके ऊपर कोई टिप्पणी नहीं है निर्माता के ऊपर.
तुमचा आम- तुमचा आवाज आम्ही दाबणार नाही.
माझा आवाज दाबायचा काही विषय नाही आहे. मी इंजिनियर सुषमा बड, अध्यक्ष, राष्ट्रीय ओबीसी महिला महासंघ. आम्ही आपल्या शहरामध्ये जी घटना घडली ती खरं म्हणजे नागपूर शहर हे शांततामय शहर म्हणून प्रसिद्ध आहे. या देशामध्ये तथागत गौतम बुद्ध आणि संविधानानुसार जे काही एवढे सगळे महामानवांनी काम केलं त्याच्यावर इथल्या देशातल्या लोकांच्या मानसिकता, त्या विचारधारेवर सगळे लोक इथे शांततामय राहू इच्छितात. सर्व धर्म समभावाच्या याच्या दृष्टिकोनातूनच प्रत्येक माणूस इथे एकमेकांकडे बघतो. त्याच्यामुळे असा द्वेष, धर्मद्वेष, जातीद्वेष हे जरी निर्माण केले तरी लोक एकोप्याने राहतात. ही या देशाची फार मोठी गौरवान्वित एक परंपरा आहे. या परंपरेला छेद देणारी घटना नागपूर शहरात त्या दिवशी जी घडली त्याचा आम्ही सामाजिक सामाजिक चळवळीतले जे काही आम्ही लोक सातत्याने या शहरामध्ये नव्हे तर सगळीकडेच आम्ही महाराष्ट्रभर किंवा देशामध्ये एकात्मता नांदावी म्हणून सातत्याने आम्ही कार्य करत असतो. आम्हाला खूप दुःख झालं या घटनेने. म्हणून आम्हाला असं वाटतं की या नागपूर शहरामध्ये असं पुन्हा घडू नये आणि शासन आणि प्रशासन हे जनतेसाठी असतं आणि जनतेच्या हिताकरता कल्याणाकरता त्या खरं म्हणजे इथलं जे रोजगार, शिक्षण, आरोग्य आणि आपल्याला माहित आहे की या ज्या महत्त्वाच्या ज्या बाबी आहेत याच्यावरती खऱ्या अर्थाने काम व्हायला पाहिजे आणि प्रत्येक जनमानसाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून शासन प्रशासनाने काम करणं गरजेचं आहे.
ते मुद्दे बाजूला सारून जेव्हा असे फालतू मुद्दे जेव्हा समोर येतात, त्याच्यातून जेव्हा म्हणजे विनाकारण म्हणजे काय होतं की एखादा विनोद झाला तर पूर्ण फॅमिलीच्या फॅमिली सगळा समाज ढवळून निघतो आणि त्याच्यामुळे जे नुकसान होते हे पैशामध्ये मोजण्यासारखं नसते किंवा कशातच मोजण्यासारखं नसते. ती जी हानी झालेली असते ती हानी भरून निघण्यासारखी सुद्धा नसते. म्हणून मला असं वाटतं की समाजाला उठून उभं करणं, एक तर मोडलेला समाज, कोरोनानंतर जे काही स्थित्यंतर घडली आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आज मध्यमवर्गीय माणूस सुद्धा हतबल झालेला आहे, परंतु शासन प्रशासनाच्या माध्यमातून त्याला न्याय मिळावा म्हणून तो सातत्याने आसूसल्यानं आसूस नजरेने त्याच्याकडे बघतो आहे. पण आमच्यासोबत पण काल इतक्या वर्षात आम्ही आंदोलन करत आलो, आम्ही आयुक्तांना कलेक्टर जिथे कुठे आम्ही भेटायला गेलो तर आम्हाला आजपर्यंत कोणी भेट नाकारलेली नाही. कालच्या घटनेनं आम्ही व्यथित झालो. खरं म्हणजे असं लोकशाही आहे या देशामध्ये, संविधानानुसार हा देश चालायला पाहिजे आणि शासन प्रशासन कर्त्यांनी ते फॉलो करायला पाहिजे. तसं कालच्या याच्यामध्ये घडलेलं दिसत नाही आणि आपल्या नागपूर शहरामध्ये पण जे काही घडलेलं आहे ती जी स्थिती निर्माण केली आहे ते सगळ्यांना माहिती आहे की सोशल अनेक ठिकाणी पेपरमधून सोशल मीडियावरून अनेक ठिकाणाहून लोक बोलत असतात आपला आवाज, पण इथे आवाज पण दाबला जातो. म्हणून म्हणजे खऱ्या अर्थाने इथले जे लोकशाहीचे जे चार स्तंभ आहे त्या चार स्तंभाकडे पण बघण्याचा जनतेचा दृष्टिकोन आज बदललेला आहे आणि त्यातून जनता इतकी व्यथित आहे की आपण जेव्हा जन्म आम्ही झोपडपट्ट्यांमध्ये आम्ही गल्लीबोळामध्ये फिरतो, ते फिरत असताना ते दुःख आम्ही पाहू शकत नाही आणि म्हणून आम्हाला व्यथित म्हणा म्हणजे आम्हाला शेवटी नाईलाजानं आज ही प्रेस कॉन्फरन्स घ्यावी लागली. आम्ही या सर्व घटनांचा निषेध नोंदवतो. नागपूर शहरामध्ये काय या देशामध्ये अशा घडा घटना घडू नये म्हणून शासन प्रशासनाने जे काही स्तंभ आहे यांनी गंभीरतेने या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि हा आवाज, हा जनतेचा आवाज जो आहे तो खऱ्या अर्थाने हे जे सगळं काही आहे म्हणजे जनतेसाठी आहे, म्हणून जनतेला मध्यस्थानी ठेवूनच संविधानानुसार या देशामध्ये काम व्हायला पाहिजे ही अपेक्षा आम्ही व्यक्त करतो. Thank you. सर्वांचे आभार मानतो.
हा मी मी प्रमोद म्हणून बहुजन संघर्ष समिती नागपूर. मला हे म्हणायचं आहे सध्या की ह्या ज्या नागपुरात जे काही घडत आहे असं ह्या यापूर्वी नागपुरामध्ये काही घडलं नाही. आम्ही सुद्धा आंदोलनातून आलो, कित्येकदा आम्ही कमिशनरची भेट मागितली, कमिशनरनी यापूर्वी भेट दिली, पण आता कमिशनर भेट नाकारतो आणि जे काही अस्थिरतेचं वातावरण नागपूर शहरामध्ये जबाबदार झाली, इथला मुख्यमंत्री आहे, इथला मुख्यमंत्री नागपुरातला, हे एवढं असून सुद्धा नागपुरामध्ये एखाद्या समाजाला टार्गेट करून त्याला अरेस्ट करण्यात येते, त्याला मारण्यात येते, त्याला एकदम भीतीच्या वातावरणात जगवण्यात येते. हे कुठंतरी म्हणजे आम्ही स्वतंत्र आहोत की नाही आहोत? आज पंच्याहत्तर वर्ष झाले स्वतंत्र स्वातंत्र्याला. आम्ही खरंच म्हणजे आम्ही तुम्ही सुद्धा हा विचार करायला पाहिजे आपण स्वतंत्र आहोत की नाही आहोत. म्हणजे बहुजन समाजाच्या माणसाकडनं काही चुकी झाली की त्याला रात्री दोन वाजता उचलून सरळ डांबण्यात येतं, आम्हालाही डांबलं याच्यापूर्वी सुद्धा. आणि एखादी समाज, एखादी सत्ताधारी समाज जर चुका करत जाणून बुजून काही हल्ले करत असेल, जाणून बुजून जर अस्वा अशांतता निर्माण करत असेल, जाणून बुजून दंगली निर्माण करत असेल तर त्याच्यासाठी मग प्रशासन काय करते? प्रशासन काय राजकीय लोकांच्या पगार पगारावरती चालते की आमच्यासारख्या लोकांच्या टॅक्सवरती चालते, हे प्रशासनाने विचार करायला पाहिजे. प्रशासन जनतेकरिता आहे की एखाद्या राजकीय पक्ष पक्षासाठी आहे? असं एखाद्या प्रशासना प्रशासन प्रमुखांनी डिक्लेअर करून टाकावं की आम्ही राजकीय पक्षाचे बटीक आहोत, आम्ही जन जनतेशी आमच्याशी काही घेणं देणं नाही. पण आज आम्ही पाहतो की ह्या देशातलं प्रशासन हे फक्त एका राजकीय पक्षासाठी काम करत आहे आणि हे अत्यंत वाईट गोष्ट आहे. कदाचित आपण जर तुम्ही आम्ही जर हे चालवून घेतलं तर होऊ शकते हे भविष्यात आमचे परत गुलामीकडे जाण्याचे दिवस आलेले आहेत आणि आम्ही तिकडे वाटचाल करू. म्हणून मी या जे काही नागपुरात घडते या सर्व संघट सर्व घटनेचा माझ्या संघटनेतर्फे तीव्र निषेध करतो आणि असं होऊ नये, कोणत्याही समाजावरती अत्याचार होऊ नये. आम्ही रक्ताचा थेंब असेपर्यंत शेवटपर्यंत आम्ही लढू आणि आम्ही आंदोलन उभं करू आणि आम्ही त्या समाजाला न्याय मिळवून देऊ.
मित्रांनो, बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. तर डब्ल्यू एच न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद.